इलेक्शनच्या आधी भाषणं आठवत आहेत का? शेतकऱ्याचा सात बारा कोरा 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 करू बोलले होते का नव्हते? आमच्या शेतकऱ्याला वाटलं ठीक आहे, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये या सरकारने आमच्याबद्दल काहीच केलं नाही, सोयाबीनला भाव नाही दिला, पिकाला भाव नाही दिला, पण जर एवढा मोठा नेता व्यासपीठावर व्यासपीठावरनं बोलत असेल कोरा कोरा कोरा, तर खरंच कोरा केलं जाईल. झालं का कोरा? झालं का कोरा? जेव्हा याच्याबद्दल आम्ही विचारतो तेव्हा काही नेते म्हणतात आम्ही बोललोच नव्हतो. अहो मग जाहीरनाम्यामध्ये काय केलं होतं तुम्ही? काय लोणचं घातलं होतं का? जाहीरनाम्यामध्ये तुम्ही बोललात, व्यासपीठावर तुम्ही बोललात, आणि जेव्हा तुमची सत्ता येते ते सुद्धा काही छोटी मोठी सत्ता नाही, दोनशे तीस पेक्षा जास्त आमदार मित्र पक्ष मिळून त्यांचे निवडून आले. आणि जेव्हा आम्ही प्रश्न करतो, सामान्य लोक प्रश्न करतात, बच्चूभाऊ प्रश्न करतात, तेव्हा हे सर्व नेते म्हणतात आम्हाला माहितीच नाही, आम्ही बोललोच नाही. मी तुम्हा सर्वांना बोलतो, या सर्व मागण्या जर आपल्या त्या ठिकाणी या सरकारने मान्य केल्या नाही, तुम्ही कोरा कोरा म्हणला, पण आम्ही म्हणेल तुमच्या खुर्च्या तुम्ही सोडा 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 हे आम्ही तुम्हाला त्या ठिकाणी म्हणणार आहोत. अहो सरळ सरळ सामान्य लोकांना गंडवलं यांनी. तुम्हाला आठवतंय जेव्हा अवकाळी आणि दुष्काळ पडला होता, इलेक्शनच्या आधी या सरकारने एक जी आर काढला होता की नुकसान झालेल्या शेतकऱ्याला तेरा हजार रुपये हेक्टरी देऊ, दोन हेक्टरवरनं तीन हेक्टरवरनं यांनी अनुदान ते मदत त्या ठिकाणी नेली होती. पण गेल्या काही दिवसांपूर्वी हीच मदत, हाच तो जी आर गुपचूप काळ्या रात्री त्यांनी बदलला. तीन हेक्टरवरनं कितीवर आणला तर दोन हेक्टरवर आणला. तेरा हजारावरनं मदत कितीवर आणली तर आठ हजारवर आणली. गुपचूप, चर्चा पण नाही या बाबतीतली. जर संत्रा उत्पादक शेतकरी इथं असेल, काल परवा जो अवकाळी पाऊस झाला त्याच्यामध्ये तुमचं नुकसान झालं असेल तर पूर्वीच्या जी आर प्रमाणे तीन हेक्टरला तुम्हाला एक लाख सहा हजार रुपये मिळाले असते. पण आता हा जो गुपचूप मतं मिळाली, आता काय फरक पडत नाही, शेतकरी काय बोंबलला काय बोलला काय गेला काय कुठे काय झालं, कुणी आत्महत्या केली तरी, आणि लगेच आता जी आर बदलला, त्या संत्र्याच्या शेतकऱ्याला त्या दोन हेक्टरला किती मिळाला तर पंचेचाळीस हजार रुपये. म्हणजे साठ हजार रुपये सरकारकडनं जे मिळणार होते आता मिळणार नाहीत. गुपचूप जी आर बदलला. तसंच आपला विम्याच्या बाबतीत घोळ केला यांनी. एक रुपयामध्ये विमा आमच्या शेतकऱ्याला देणार अशी योजना तुम्ही आणली होती, आम्ही स्वागत केलं होतं. या राज्यातल्या दोन तीन कोटी शेतकऱ्याला किती खर्च लागत होता तर दोन तीन कोटी रुपये लागत होता, बाकी सगळं सहा हजार कोटी राज्य सरकार आणि केंद्र सरकार तो भार उचलत होतं. आता जी आर बदलला, काय बदलला जी आर? की सगळा लोड हा आमच्या शेतकऱ्यावर आणि चार निकषामध्ये आमच्या शेतकऱ्याला जी मदत मिळत होती, कापणी प्रयोग आणि त्याच्यामध्ये जे उत्पादनामध्ये फरक असेल त्याची जे काय फरक लागला शेतकऱ्याला मदत देणार असं पूर्वीच्या जी आर मध्ये होतं. अवकाळी पाऊस आला तर शेतकऱ्याला मदत मिळणार असे चार निकष होते. आणि या सरकारने गेल्या काही दिवसांपूर्वी काय केलं, चारीच्या चारी निकष काढून टाकले, फक्त एकच निकष ठेवला. आता जो अवकाळी पाऊस आला त्या पावसामध्ये तुम्हाला विम्याकडनं एक रुपया सुद्धा तिथं मिळणार नाही असं या सरकारने कोणाचा विचार केला असेल तर त्या विमा कंपनीचा विचार केला आणि आपल्या सर्वांना कशावर ठेवलं तर वाऱ्यावर सोडून दिलं. मग हा जो बच्चूभाऊंचा लढा आहे, हा जो लढा आपण सर्वजण लढत आहोत, शेतकरी कष्टकरी लढत आहोत, मी तुम्हा सर्वांना विचारतो, हा लढा महत्वाचा आहे का नाही आहे? आहे का नाही आहे? अहो हे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री साहेब, जेव्हा आम्ही मुद्दा मांडतो, अहो आमच्या शेतकऱ्याचा सिबिल खराब झाले हो, पैसे नाही देत बँक, तेव्हा हे म्हणतात मीडिया समोर, बँकांनो याद राखा, जर सिबिल विचारलं आमच्या शेतकऱ्याला तर तुम्हाला बघतोच. पण या नेत्यांचं भाषण फक्त भाषण असतं, वस्तुस्थिती नाही तर जमिनीवर.